नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग बारा. सानवी हॉस्पिटलला आली तेव्हा बाबांना ऑपरेशनसाठी आत घेण्यात आलं होतं. आई. सानवी पळत आईकडे आली. त्यांच्या डोळ्यात पाणी पाहून तिला खूप वाईट वाटलं. सानवी, बाबा. आई म्हणाल्या. शांत हो बरं तू. बाबांना काही होणार नाही. मी आलेय ना. तिने आईला जवळ घेत म्हटलं. काका, डॉक्टर काय म्हणाले? तिने रमेशना विचारलं. डॉक्टरांनी दादाला ऑपरेशनला घेतलंय. हम्म. सानवीने हुंकार भरला. ती आईला जवळ घेऊन बसून राहिली. बाबांच्या काळजीने तिचं मन अस्वस्थ होत होतं. मनातून सारखा देवाचा धावा करत होती. तिला तिचे बाबा व्यवस्थित झालेले हवे होते. इकडे लता मात्र सुन्न होऊन उभ्या होत्या. सानवी जे बोलली ते त्यांच्याने डायजेस्ट होत नव्हतं. आई, काय झालं? तू अशी का उभी आहेस? तब्येत बरी नाहीये का तुझी? आरव घरी आला आणि लगेच त्यांच्याकडे गेला. काय झालंय आरव? लताने विचारलं. तेच मी तुला विचारतोय, काय झालंय? आरव, सानवीने लग्नाला नकार दिलाय. त्या शांतपणे म्हणाल्या. काय? आई, काहीही काय बोलतेस? हे शक्य नाहीये. आरव अविश्वासाने म्हणाला. मला सांग ना, तुमच्यात काही प्रॉब्लेम झालाय का? मी तिची जेवढी माहिती काढली त्यावरून तरी ती खूप जेन्युइन मुलगी वाटली मला. नात्यांची जाण आहे तिला. तुझ्याशी मनापासून लग्नाला तयार झाली होती ती. तुला माहीत नसेल पण तुझ्या छोट्या छोट्या आवडीनिवडी पण ती माझ्याकडून जाणून घ्यायची. तुझ्याबद्दल बोलताना तिच्या आवाजातून कायम उत्साह ओसंडून वाहत असायचा. असं असताना तिने नकार देणं मला डायजेस्ट होत नाहीये. आई, मी बोलतो तिच्याशी. काहीतरी टेन्शन आलं असेल तिला, म्हणून बोलली असेल. मलाही माहीत आहे ती खूप जेन्युइन मुलगी आहे. तू नको काळजी करूस, सगळं ठीक होईल. मीही तेच म्हणते. ती उथळ मुलगी नाहीये. सुनंदाताई सांगत होत्या, तिने घरी सांगितलं होतं की लग्नाचा खर्च तुम्ही करायचा म्हणालात तर आरवसाठी जे काही घ्यायचं असेल ते मी माझ्या सेव्हिंग्जमधून घेणार. काल पण तुझ्या अंगठीचे आणि ब्रेसलेटचे पैसे तिने पे केलेत. मला अभिमान वाटला तिचा. आजकाल मुलींना त्यांच्यावर खर्च करणारा पार्टनर हवा असतो किंवा लग्नात त्यांच्या वडिलांनी खर्च करावा असं वाटत असतं. पण सानवी त्याला अपवाद आहे आरव. अशी स्वाभिमानी मुलगी मला माझी सून म्हणून हवी होती आरव. आई, मी तुला म्हणालो ना, मी काही करून सानवीला लग्नासाठी तयार करेन. काहीतरी प्रॉब्लेम असेल आई, मी बोलतो तिच्याशी. लता, पटकन आवरून घे. आपल्याला हॉस्पिटलला जायला निघायचंय. दीपक गडबडीत आत येत म्हणाले. हॉस्पिटलला? अहो काय झालं? लताने घाबरून विचारलं. सानवीच्या वडिलांना अटॅक आलाय. त्यांचं ऑपरेशन सुरू आहे. आपल्याला तिकडे जावं लागेल. आरव, तू गाडी काढ. आपण आत्ता तिथे असायला हवं. हो बाबा, आई. आरवने नजरेने त्यांना शांत राहायला खुणवलं आणि तो आल्यापावली बाहेर पडले. आरवची फॅमिली हॉस्पिटलला पोहोचली तरी सानवीच्या वडिलांचं ऑपरेशन चालू होतं.
लता सानवी आणि तिच्या आईशेजारी येऊन बसल्या. त्या दोघींच्या चेहऱ्यावरील काळजी पाहून त्यांना वाईट वाटलं. आरव तिच्याकडे पाहत होता. मगाशी ती कुठल्या मानसिकतेत होती ते त्याला आता समजत होतं. त्यात पियाचं ते वागणं. सगळं परत एकदा मेस झालं होतं. थोड्या वेळात डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले तसं सानवी पटकन त्यांच्याकडे गेली. डॉक्टर, बाबा कसे आहेत? तिने आशेने विचारलं. ऑपरेशन सक्सेसफुली पार पडले. पण पुढले काही तास आपल्याला वाट पाहावी लागेल. त्यांच्या तब्येतीत सुधारणा होणं गरजेचं आहे. हम्म, चालेल. ती श्वास घेत म्हणाली. ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं हे खूप होतं त्यांच्यासाठी. आई, काळजी करू नकोस. सगळं व्यवस्थित होईल. बाबा लवकर शुद्धीवर येतील आणि बरेही होतील. सानवी त्यांना धीर देत म्हणाली. यायलाच हवे त्यांना. तुझं लग्न ठरल्यापासून किती खुश होते ते. आजही पत्रिका छापायच्या म्हणून त्यांच्या मित्राच्या मुलाला भेटाय गेले होते. म्हणाले हातात दिवस कमी उरलेत. नंतर घाई नको. मला माझ्या मुलीचं लग्न थाटात करायचंय. किती स्वप्न पाहत होते ते. आई सांगू लागल्या. आई, लग्नाचं काय एवढं? बाबा महत्त्वाचे. ती म्हणाली. तुम्हा मुलांना नाही कळणार बाळ. आईवडिलांसाठी त्यांच्या मुलीचं लग्न, तिचा सुखी संसार पाहण्याइतकं सुख दुसरं कशात नसतं. आई म्हणाल्या. ते जाऊ दे आता. आपण आधी बाबांच्या तब्येतीवर फोकस करू. ती विषय बदलत म्हणाली. वहिनी, सानवी बरोबर बोलतेय. आत्ताच्या घडीला दादाचं लवकर बरं होणं जास्त महत्त्वाचं आहे. बाकी गोष्टी आपल्याला नंतर पाहता येतील. लता समजवत म्हणाल्या. सानवी, डॉक्टर म्हणतायत कुणीतरी एकानेच इथे थांबा. दादाला आयसीयूमध्ये ठेवण्यात आलंय. त्यामुळे कुणाला आत जाता येणार नाही. तुम्ही सगळे घरी जा, मी थांबतो. काका म्हणाले. नाही नको काका, मी थांबते. माझं घरी लक्ष लागणार नाही. सानवी म्हणाली. नाही नको, मी थांबते. आई म्हणाल्या. आई प्लीज ऐक ना माझं. काका तुम्ही काळजी करू नका, थांबेन मी. सानवी म्हणाली. ऐक ना बाळ, रात्र पण झाली. तू एकटी कशी थांबणार? काकांना काळजी वाटत होती. काका, मी थांबतो तिच्यासोबत. हवे तर बाहेर थांबेन. म्हणजे इथे काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही सगळे आता घरी जा. आरव स्वतःहून म्हणाला. ती काहीतरी त्याला बोलणार इतक्यात तिने स्वतःला आवरलं. आता इथे कुठलाही तमाशा तिला नको होता. तिची मानसिकताच नव्हती ती. तिला तिचे वडील लवकर बरे झालेले हवे होते. ठीक आहे वहिनी, आता आपण निघू. सानवी, काही वाटलं तर मला लगेच कॉल कर. काका तिला म्हणाले. खरं तर सुनंदा यांची घरी जायची इच्छा नव्हती. पण सानवी ऐकणार नाही हे त्यांना माहीत होतं. त्यांनी बाहेरूनच सुरेशांना पाहिलं आणि त्या घरी जायला निघाल्या. सगळे घरी निघून गेले तसं सानवी आयसीयूच्या बाहेर चेअरवर जाऊन बसली. तिने डोळे मिटून घेतले. तिच्या मनात उलटसुलट विचार सुरू होते. आरवने तिच्यासाठी थांबलेलं तिला नको होतं. ती सक्षम होती तिच्या वडिलांना सांभाळायला. सानवी, तू कॅन्टीनला जाऊन काहीतरी खाऊन घे. तुला बरं वाटेल. तो स्वतःहून म्हणाला. मला भूक नाहीये. आरव, का थांबलात तुम्ही इथे? तुमच्या आईने तुम्हाला सांगितलं नाही का मी लग्नाला नकार दिलाय ते? नसेल सांगितलं तर मी सांगते. नाही करायचंय मला हे लग्न. यावेळेस मला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू नका. आज मी परिस्थिती पाहून स्वतःला शांत ठेवलंय. पण म्हणून नेहमी शांत राहीन असं नाहीये. त्यामुळे प्लीज उद्यापासून माझ्या आसपास देखील थांबू नका. मी माझा निर्णय बदलणार नाहीये. सानवी स्पष्ट शब्दात म्हणाली. सानवी, मला मनापासून तुझ्याशी लग्न करायचंय.
तो म्हणाला. पण मला नाही करायचंय आरव. का करायचंय मी तुमच्याशी लग्न? रूपावर भाळणारी व्यक्ती नाहीये मी. तुमच्यात आणि पियामध्ये फक्त मैत्री नाहीये हे मला माहितीये. मला माझ्या आयुष्यात टांगती तलवार नकोय. बेटर वे तुम्ही आणि पिया तुम्हाला जे हवे ते करा. मला कुणाच्याही मार्गात यायचं नाहीये. सानवी स्पष्टपणे म्हणाली. आरव तिला काहीतरी रिप्लाय देणार इतक्यात डॉक्टर आले तसे त्यांचं बोलणं खुटलं. ती पटकन डॉक्टरांकडे निघून गेली. थोड्या वेळात डॉक्टर गेले तसं ती परत तिच्या जागेवर येऊन बसली. तिने डोळे मिटून घेतले. आरव तिला लांबून पाहत होता. तिला या सगळ्याचा किती त्रास होतोय ते स्पष्ट समजत होतं. त्रास तर त्यालाही होत होता. पण या त्रासाला तो स्वतः कारणीभूत होता. सानवी, आधी तुझ्याशी लग्न करायची इच्छा नव्हती आणि आता तुझ्याशिवाय कुणाला जवळ करायची इच्छा होत नाही. कधी कधी मलाच प्रश्न पडतो, पियावर इतके वर्ष प्रेम करून देखील मी तुला गमवायला का घाबरतोय? मला पियापासून दूर होऊन त्रास झाला पाहिजे तिथे तुझ्यापासून दूर झालो तर? या भीतीने जास्त अस्वस्थ झालोय मी. काय करू मी सानवी? तुला सगळं खरं सांगू का? खरं समजल्यावर तू मला स्वीकारलं नाहीस तर? नाही सहन होणार मला. काय करू मी? तो बेचैन होऊन तिच्याकडे पाहत राहिला. रात्रीत सानवीच्या बाबांना शुद्ध आली. बाबांना शुद्ध आल्यामुळे ती खूप खुश होती. तिने बाबांना आत जाऊन पाहिलं. त्यांना पाहून तिचं मन भरून आलं. डॉक्टरांनी जास्त वेळ थांबायला परवानगी न दिल्याने ती लगेच बाहेर आली. तिच्यानंतर आरव त्यांना भेटून आला. तिने रात्रीत कॉल करून घरी कळवलं. सकाळी आई आणि काका लवकर हॉस्पिटलला निघून आले. सुरेशना व्यवस्थित होताना पाहून रमेश आणि सुनंदा यांना खूप आनंद झाला. आरव, तुम्ही आता घरी जा. रात्रभर जागेच असाल. सानवीला पण तुमच्याबरोबर पाठवतो. तिलाही आरामाची गरज आहे. काका काळजीने म्हणाले. काका राहू द्या ना, मी नंतर जाईन. सानवी म्हणाली. सानवी, ऐक ना बाळ, तू घरी जा, आवर आणि मग हॉस्पिटलला ये. काका म्हणाले. नाईलाजाने ती घरी जायला निघाली. बाबांना भेटून ती हॉस्पिटलमधून बाहेर पडली. आरवही तिच्यासोबत होता. सानवी, त्याने स्वतःहून तिला हाक मारली. आरव प्लीज यापुढे तुम्ही हॉस्पिटलला येऊ नका. बाबा बरे झाले की मी माझा निर्णय त्यांना सांगणार आहे. काळजी करू नका, तुमचं नाव नाही घेणार मी. त्यामुळे प्लीज लांब राहा माझ्यापासून. आजपासून आपला काही संबंध नसणार आहे. सानवी स्पष्ट म्हणाली. तू एवढ्या घाईत का निर्णय घेतेस? आपण नंतर बोलूया ना. तो म्हणाला. काय बोलायचंय तुम्हाला? अजून काय कारण सांगणार आहात तुम्ही? तुम्हाला मी मूर्ख वाटते का आरव? ती चिडून म्हणाली. असं कुठे म्हणतोय मी? तू हुशार आहेस ते माहितीये मला. पण तू माझाही विचार कर ना. मी मनापासून हे लग्न करायचं म्हणतोय. तो म्हणाला. पिया आणि तुम्ही रिलेशनशिपमध्ये असताना मला लग्नासाठी होकार देताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तिने विचारलं. नाही आहोत आम्ही रिलेशनशिपमध्ये. पिया विनाकारण माझ्या मागे लागलीय. तो म्हणाला. तुमचं जे असेल ते. मी काही तुमच्यात येत नाहीये. तुम्हाला जे आवडेल ते वागा. फक्त मला हे नातं पुढे नेणं जमणार नाही हे नक्की. Good bye. Saanvi त्याचा निरोप घेऊन निघून गेली. आरव मात्र हवालदिल होऊन तसाच उभा राहिला. हळूहळू सानवीच्या बाबांची तब्येत सुधारत होती. पण तरीही ते थोडे टेन्शनमध्ये दिसत होते. त्यांना स्पेशल रूममध्ये शिफ्ट करण्यात आल्यावर काका त्यांना भेटायला आले.
दादा, बरं वाटतंय का तुला? रमेशने काळजीने विचारलं. रमेश, सुनंदा कुठे आहे? वहिनी घरी गेल्यात. मीच पाठवलं त्यांना. का रे, काय झालं? रमेश, आपल्याला काही करून सानवीचं लग्न लवकरात लवकर आरवसोबत लावायला हवे. ते आलेत रमेश. त्यांना जर सानवीबद्दल समजलं ना तर पुन्हा. सुरेश घाबरत म्हणाले. काय म्हणालास तू? ते आलेत? पण कसं काय शक्य आहे हे? त्यांना इथला पत्ता कुणी सांगितला? रमेशांनी आश्चर्यचकित होत विचारलं. काही कळत नाही. सानवीला त्यांच्यापासून दूर ठेवलं पाहिजे. तू लग्नाच्या तयारीला लाग तरी बरं, मुहूर्त जवळ आहे. सुरेश म्हणाले. पण ही टांगती तलवारच आहे डोक्यावर. रमेश म्हणाले. पर्याय पण नाही रे. आज सानवी आली की मी तिच्याशी बोलून घेतो. मला माझ्या मुलीला परत त्या नरकात पाठवायचं नाहीये. सुरेश काळजीने म्हणाले. तू काळजी नको करूस दादा. सगळं ठीक होईल. यावेळेस आपल्या सानवीला कुणीही त्रास देणार नाही. आपण आजच बोलू तिच्याशी. काका म्हणाले. दुपारनंतर सानवी हॉस्पिटलला निघून आली. बाबा स्टेबल होते म्हणून तिला खूप बरं वाटत होतं. पण आरवसोबत लग्न न करण्याचा निर्णय घरी कसा सांगायचा हा प्रश्न तिला पडला होता. बाकी वेळी ठीक होतं. बाबांनी तिचं ऐकून घेतलं असतं. पण सध्या परिस्थिती अशी होती की बाबांना समजून घेण्याची वेळ आली होती. ती त्यांना ठेवलेल्या रूमकडे जात असताना तिला डॉक्टर भेटले. हॅलो डॉक्टर, बाबांची तब्येत कशी आहे? सानवी म्हणाली. त्यांच्या तब्येतीत व्यवस्थित सुधारणा होत आहे. फक्त त्यांना कुठल्या गोष्टीचं टेन्शन येणार नाही, त्यांच्यावर दबाव येणार नाही याची मात्र काळजी घ्यावी लागेल. डॉक्टर म्हणाले. Okay doctor. ती हलकं हसत म्हणाली. डॉक्टरांचा निरोप घेऊन ती बाबांच्या रूमकडे निघून आली. ती आत आली तेव्हा बाबांच्या हसण्याचा आवाज येत होता. बाबांचा आवाज ऐकून तिला खूप बरं वाटलं. तिने समोर पाहिलं तर बाबा आरवसोबत काहीतरी बोलत हसत होते. ते खूप खुश वाटत होते. ही बघा सानवी आली. बाबा आनंदाने म्हणाले. बाबा. सानवीने हाक मारली. बरं झालं तू आलीस. मी आता आरवना सांगत होतो तू लहानपणी कशी होतीस, किती नटखट होतीस. आरव, आजपर्यंत आमच्या सानवीने माझा आणि तिच्या आईचा एकही शब्द डावलला नाहीये. आम्ही तिला जे फ्रीडम दिलं त्याचा कधीही गैरफायदा घेतला नाही. आम्ही खूप लकी आहोत जे सानवीसारखी मुलगी आमच्या पोटी जन्माला आली. बाबा कृतज्ञतेने म्हणाले. बाबा, माझं कौतुक पुरे. खरं तर मी खूप लकी आहे जे तुमची मुलगी म्हणून जन्माला आले. बरं आता ते राहू दे. डॉक्टरांनी जास्त बोलायची परवानगी दिली नाहीये. ती विषय थांबवत म्हणाली. डॉक्टरांना बोलायला काय जातंय? त्यांना थोडीच या लग्नाची तयारी करायचीय. बाबा म्हणाले. बाबा, मला आयुष्यभर तुमच्यासोबत राहायचंय. ती त्यांना बिलगत म्हणाली. खूप इमोशनल झाली होती ती. तू आमच्यासोबत आहेस बाळा. पण लग्न हा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. त्यामागे काही कारण आहे. आम्ही खूप नशीबवान आहोत ज्यांना कन्यादान करण्याचं पुण्य मिळणार आहे. तुझ्यासाठी खूप खुश आहे मी बेटा. बाबा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाले.
बाबा तुम्ही आराम करा. ती नजर चोरत म्हणाली. आरामच करतोय मी. या लग्नाची जबाबदारी आरव आणि कौशिक दोघांनी आपल्या खांद्यावर घेतलीय. आरव आणि तू हॉल फिक्स करून या. हॉलच्या मालकाशी आरवचं बोलणं झालंय. तुम्ही दोघे जाऊन या. बाबा म्हणाले. बाबा तुम्ही बरे झालात की बाकीचं पाहू. ती टाळत म्हणाली. नाही नको, तुम्ही आत्ताच जाऊन या. बाबा हट्टाने म्हणाले. ती नाईलाजाने जायला तयार झाली. आरव आणि ती हॉस्पिटलबाहेर पडले. बाहेर येईपर्यंत ती शांत होती. बाहेर आल्यावर मात्र तिचा संयम सुटला. तुम्ही स्वतःला समजता कोण आरव? का आलात बाबांना भेटायला? तुम्हाला सांगितलं होतं ना त्यांच्यापासून दूर राहायचं म्हणून. नाही करायचंय मला हे लग्न. तुम्ही उगाच ओव्हरस्मार्टगिरी करायला जाऊ नका. ना तुम्ही इकडे आला असतात ना बाबांनी आपल्याला हॉलसाठी पाठवलं असतं. बाबा घरी आल्यावर मी त्यांना सगळं सांगणार होते. मग का केलं तसं? तुम्हाला काय वाटतं तुम्ही असं वागल्यावर मी तुम्हाला हो म्हणेन? अजिबात नाही. बिलकुल नाही. कधीच नाही. ती त्याच्यासमोर बोटं नाचवत म्हणाली. त्याने तिचं बोट तसंच पकडलं आणि तिला जवळ घेतलं. किती चिडणार सानवी? पण आवडलं मला. या संयमी सानवीपेक्षा जाब विचारणारी सानवी मला जास्त आवडली. तो हलकं हसत म्हणाला. तुमच्या गोड गोड बोलण्याचा माझ्यावर बिलकुल परिणाम होणार नाहीये आरव. खरं बोलल्याचा तरी होईल. आपण निघूया. त्याने तिचा हात हातात घेतला आणि गाडीकडे जाऊ लागला. ती रागात त्याच्याकडे पाहत होती. तमाशा नको म्हणून ती गाडीत बसली. आरवने गाडी स्टार्ट केली आणि ते हॉल पाहायला निघाले. थोडं पुढे आल्यावर आरवने गाडी बाजूला थांबवली. त्याने तिच्याकडे पाहिलं. ती अजूनही रागात धुसफुसत होती. सानवी, मला कुठलंही एक्सप्लेनेशन ऐकायचं नाहीये हां, आत्ताच सांगते. खरं तर ऐकशील? बोला. मला माहिती आहे काल जो काही प्रकार झाला त्यामुळे तू माझ्यावर रागावली आहेस. तो खोटा होता असं म्हणायचंय का तुम्हाला? असं कुठे म्हटलं मी? पण तू पाहिलं तसं घडलं नाहीये. मी तिच्याजवळ गेलोच नाही. सानवी लिसन, माझा आणि पियाचा आता काही एक संबंध नाहीये. जेव्हापासून आपलं लग्न ठरलंय मी तुझ्या व्यतिरिक्त कुठल्याही मुलीचा विचार केला नाहीये. मी आता जे करतोय ते माझ्या मनाने करतोय. मला मनापासून आपल्या लग्नाची तयारी करावी वाटते म्हणून करतोय. यात कुठलाही खोटेपणा नाहीये सानवी. आता नाही पण आधी तर होता ना? बरं तेही मान्य. पण जर आता तुमचा काही संबंध नाही तर ती का येते तुमच्याकडे? कारण तुम्ही तिला लग्नाला नकार दिलाय. तिला फसवलंय म्हणून. नाही सानवी, मी तिला लग्नाला नकार दिलेलाच नाहीये. तिने स्वतः नकार दिलाय लग्नाला. मी तिला फसवून तुझ्याशी लग्न करत नाहीये. तिने मला स्पष्ट नकार दिला. त्यानंतर मी आयुष्यात पुढे जायचा निर्णय घेतला. तिनेच जर नकार दिला तर ती आता तुमच्या आयुष्यात काय करते? ती तुमच्या जवळ. सानवीला पुढे बोलवेना. तिला खूप त्रास होत होता. मी ना तिच्याशी बोलायला गेलो ना तिला जवळ घेतलं सानवी. तुला स्पर्श केल्यापासून मी तिला स्वतःहून कधी टचदेखील केलं नाही. Please believe me. Aarav, मला माहितीये आयुष्याच्या एका वयात आपल्याला एखादी व्यक्ती आवडू शकते. आपल्याला तिचं अट्रॅक्शन वाटू शकतं. पण लग्न आणि प्रेम यात फरक आहे. आपल्या लग्नानंतरही असंच वागत राहिलं तर काय करणार? का सहन करायचं मी तिला? तिने जाब विचारला. नको करू. नाही करू देणार आहे मी सहन. आपल्या नात्यात जर कुणी आलं तर आधी मी त्यांना फेस करेन. सानवी प्लीज ऐक ना. या लग्नाने आपली कुटुंब पण खुश आहेत. सगळं ठीक होईल सानवी. तो तरी तिला समजवत म्हणाला.
सानवी, अर्धं सत्य तर मी तुला सांगितलंय, पण पूर्ण सत्य नाही सांगू शकत. मला आणि पियाला जवळ पाहून तुला इतका त्रास झाला. खरं समजलं तर तू मला नजरेसमोर उभं करणार नाहीस आणि हे मी होऊ देऊ शकत नाही. तो मनातल्या मनात म्हणाला आणि तिच्याकडे एकटक पाहत राहिला. तर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.